हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास कार्तिक स्वामीचे दर्शन यासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, कार्तिक स्वामी भगवान शिवपार्वतीचे ज्येष्ठ पुत्र, श्री गजाननाचे मोठे बंधू, सर्व शिवगणांचे सेनापती, साहस बल वृद्धीचे प्रतीक. काही कारणास्तव यांनी ऐहिक सुखाचा, संसार सुखाचा, नात्याचा त्याग केला व स्वतः अरण्यात जाऊन बसले. यांच्या जन्माची कहाणी थोडी वेगळी असल्याने यांचे संगोपन मातापित्याकडून न होता 6 कृतिका नक्षत्राकडून झाले मित्रांनो. त्यामुळे कौटुंबिक प्रेमाला ते पारखे होते. नात्यांची नीटशी ओळख त्यांना झाली नव्हती. पण ब्रह्मलिखित घटना घडवण्यासाठी त्यांचा जन्म कोणत्याही परिस्थितीत निश्चित होता. तेव्हा माझे दर्शन कोणी घेऊ नये असे त्यांना मनापासून वाटे. मित्रांनो, मातापित्यांनी षडाननाची खूप समजूत काढली, पण ते ऐकेना. कैलासावर निवास करण्यास नकार दिला त्यांनी. शेवटी वर्षातून एक दिवस आपले दर्शन हा संसार घेऊ शकेल असे मातापित्यांना त्यांनी सांगितले. वर्षातून केवळ या एकाच योगावर स्वामींचे दर्शन घेता येते, अन्यथा दर्शन घेणारा पुरुष पुढील 7 जन्म नरकवास भोगेल आणि स्त्रिया पुढील 7 जन्म विधवा होतील असे खुद्द कार्तिक स्वामींचे म्हणणे आहे. मित्रांनो, असा महान योग आता शेवटच्या क्षणामध्ये येऊन ठेपलेला आहे. आज शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी कार्तिक पौर्णिमा आहे. कार्तिक मास आहे, कार्तिक पौर्णिमा आहे, मात्र कृतिका नक्षत्र नाही मित्रांनो. हे कृतिका नक्षत्र रात्री 9:55 अर्थात 10 वाजल्यापासून सुरू होत आहे. तर याआधी आपल्याला मंदिरात जाता येणार नाही. मुळात या वेळेला मंदिर उघडे मिळणे मुश्किल आहे आणि प्रत्येक गावात साधारण एखादे मंदिर असले तर असते, प्रत्येक गावामध्ये हे कार्तिक स्वामीचे मंदिर आपल्याला दिसणार नाही मित्रांनो.
आणि मंदिरातच का जायचे की मंदिरामध्ये पुजाऱ्यांमार्फत, ब्राह्मण देवतेमार्फत अभिषेक, रुद्राभिषेक त्यावर रोज केला जातो, त्यामुळे ती मूर्ती जागृत होते आणि आपल्याला आशीर्वाद देण्यास लायक बनते मित्रांनो. बाकी फोटो, प्रतिमा, सुपाऱ्या वगैरे मांडून ह्या पद्धतीने आपल्याला काही साध्य होणार नाही. तो एक प्रकारचा शो होईल मित्रांनो. असा शो करू नये. जर आपल्याला आपल्या गावातील कार्तिक स्वामीचे मंदिर या वेळेला उघडे मिळत असेल तर अवश्य जा, पण साधारण आपल्याला तासभर तरी पूजेसाठी लागणार आहे. कारण तिथे जाऊन आपल्याला प्राणायाम आचमन करायचं आहे, गणपती प्रार्थना करायची, देवादिकांना वंदन करायचं आहे, संकल्प सोडायचा आहे, अंगन्यास करण्यास करायचं आहे. पण यातील आपल्याला जे शकेल ते करायचे आहे. त्यानंतर रुद्राभिषेक घ्यायचा आहे, मग तो संस्कृतमध्ये घ्या किंवा मराठी भाषेत घ्या, पण रुद्राभिषेकाच्या शिवाय आपण केलेली पूजा ही निरर्थक ठरणार आहे, ती स्वामी स्वीकार करणार नाही. कारण त्यांना स्नान घातल्याशिवाय पर्याय नाही ना. स्नान घातल्यानंतर मग आपण त्यांना वस्त्र, उपवस्त्र, जानवे जोड जे काही आपण गंधाक्षत, फूल वगैरे हार अर्पण करणार आहोत, पोते देणार आहोत, अजूनही काही वस्तू मोरपीस वगैरे जे काही आहे ते पूजा साहित्य आपण त्यांना देणार आहोत, बरोबर आहे. पण हे एवढा विधी करण्यासाठी आपण स्वतः त्या पात्रतेचे असायला हवे. आणि शिवाय पुजारी आपल्याला त्यावेळेला तर मिळणारच नाही, कुठलाही ब्राह्मण देवता आपल्यासोबत यायला तयार होणार नाही, कारण रात्र आहे ना, 10च्या नंतर मुळात ते तुम्हाला मिळणारच नाही. तेव्हा यावर्षी आपण समजून घ्या की कार्तिक स्वामीचे दर्शन यावर्षी आपल्याला घेता येणार नाही. यातच हे सत्य मानून आपण स्वीकारा. एखाद्या वर्षी दर्शन घेतले तर काही बिघडत नाही मित्रांनो. त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणार आहे. सेवा पण करू नका, घरी पण काही करू नका, कारण तुमच्या डोळ्यासमोर ती मूर्ती येणार आहे कार्तिक स्वामीची, ते दर्शन झाल्यासारखंच आहे. धन्यवाद मित्रांनो.